नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही दिवसातच इलेक्शन चालू होणार आहे. तुमचं मतदान यादीत नाव आहे की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे चेक करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वोटर हेल्पलाईन सर्च करायचं आहे. वोटर हेल्पलाईन सर्च केल्यानंतर डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता हे ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा मोबाईल नंबर आणि पासवर्ड क्रिएट करून टाकायचा आहे. पहिल्यांदा तुम्हाला लॉग इन करून घ्यायची आहे हे वेबसाईट. पासवर्ड मित्रांनो तुम्हाला असा टाकायचा आहे, समजा सुधीर नाव आहे तर सुधीर पहिल्यांदा टाकून द्यायचं. त्यानंतर तुम्हाला 6 अंकी कोड टाकायचा आहे कुठला पण, त्यानंतर जीमेल, त्यानंतर सेंड OTPवर क्लिक करायचं. अशा प्रकारे तुम्ही वेगळा पासवर्ड तुमच्या नावाने क्रिएट करू शकता. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. आता अतिशय आपलं लॉग इन झालेलं आहे मित्रांनो सक्सेसफुली. त्यानंतर सर्च your name in electoral roll, तर ती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ती सर्च बाय मोबाईल भरपूर 4 ऑप्शन आलेले आहे. ती सर्च बाय डिटेल्स, तर तुम्ही तुमच्या डिटेल्सनी करू शकता, EPIC नंबरनी करू शकता, वोटर ID कार्डच्या नंबरनी, स्कॅनरनी करू शकता. भरपूर ती ऑप्शन असे आलेले आहे. तर आपण सर्च बाय डिटेल्सनी करणार आहे. त्यानंतर तुमचं ते नाव टाकायचं आहे, तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं आडनाव टाकायचं आहे. आडनाव टाकल्यानंतर तुमचे रिलेटिव्हमधलं नाव टाकायचं आहे ते तुम्हाला कोणाचं पण, समजा आमचं महादेव आहे. शकता आपण सर्व नाव वगैरे टाकलं. त्यानंतर तुमची एज जी आहे ती तुमची एज टाकून द्यायची आहे. त्यानंतर तुमचं ते राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुमचं अतिशय मतदान यादीमध्ये नाव आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो.